तास लागेल का तास खाली उतरायला? <laughs> टरकले इतने वाटत नाही घालायला.
नाही तर नाही, पहिलं व्यवस्थित उतरवायला तर पाहिजे.
सेफ्टी लँडिंग झालेली आहे guys. Hello guys, good morning, welcome to my new vlog. म्हणून एक दूधवाला येतोय, दूधवाला भैयाजी. अबा बापरा, दूधवाला कमी आणि बॉलर जास्त वाटायला आला आहे. दूधवाला भैयाजी बघ्या बघ्या, दूधवाला भैयाजी. अगो बापरा, टाईटूम टाईट बनेल. चला ही धरा, साखळी लाव, काठी लाव, आलो घेऊन. ह्याचं लक्ष तिकडं आहे. ते वरनं पडायचं, वरनं वजन झाले. आता चहा चालू आहे यांचा दोघांचा निवांत बसून. एक खाली बसल्यास आहे. तास लागेल का तास खाली उतरायला? <laughs> टरकले ह्याची इतने वाटत नाही घालायला.
नाही तर नाही, पहिलं व्यवस्थित उतरवायला तर पाहिजे.
सेफ्टी लँडिंग झालेली आहे गाईज. दादाचं जे मनातली भीती आहे ती खतम झालेली आहे. चला आता जाऊया वापस घरी. आज सुट्टी आहे, सुट्टी घेतलेली आहे आज. आज दादाचा कार्यक्रम केलेला आहे. <laughs> चला जाऊया. जंगल आलोय, चल जरा पुढं विहिरीपाशी पाणी बघूया विहिरीचं.
का बस की.
विहीर आहे इथं म्हणल्यावर असं बघा काहीच जंगल, मिनी जंगल.
कोकणात आलेला आहे.
कोकणात काय पाणी तर आहे,
चला.
वरतीच आहे. चला ओके, जाऊ आता जंगलातून, मिनी जंगलातून, मिनी कोकण. आपलं कोकण भुयारी भुयारी गाईज, हळू जाऊ दे भुयारी.
मिनी
अरे बाप रे बाप, भुयारी म्हणजे खतरनाक भुयारी आहे.
हा मार्ग जातो.
तिथनं रात्री याची डेअरिंग होत नाही आमची तर कधीच.
हा मार्ग.
हो का, सगळं आजूबाजून किर्र आहे, वरती तर झाडं गिर्र आहे आणि पुढं रस्ता खिर्र आहे. सगळं यमक जुळवलेलं आहे.
गाडी इथंच लावली आहे का?
चला चालते, लाव इथं गाडी, नो प्रॉब्लेम.
कवर काढायचे बघा,
नको राहू दे, एवढं डेअरिंग तू करू नकोस.
काढतोय वर.
असं डेअरिंग करायला आल्यावर कसं व्हायचं, स्टंटमॅन बनशील परत. अबा बापरे, आमच्या घरातला स्टंटमॅन बघाच, छड्डीवाला स्टंटमॅन. ते गाडीपेक्षा माणसाचं वजन जरा जास्त आहे.
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस.
अशा तऱ्हेने स्टंट कम्प्लिटली झालेला आहे. खतरनाक. इकडं डोंगर, इकडं आम्ही एकदा गेलतो गाईच. आता परत बघू, टाईम मिळाला जाऊ कधीतरी. चला जाऊया.
स्टंट कंप्लीट झाला असते, स्टंट कंप्लीट केला.
हा
आता गाडी बसायचं आहे का? ससं करायचे त्याच्यावर, सस सस मला ससं करू दे याच्यावर.
गाडी पहिलवान
तुला काड्या आणि पैलवान पण म्हणला, दोन्हीपैकी काहीतरी एक म्हण म्हणायचं.
तेच नाही का जागेला बसल्याशिवाय काय समजणार नाही रे.
किती काम करते, बस मग जागेवर या, बस बेडवर बसतेस का बघू.
हा कोबडं बघा घ्यायला
मी आता म्हणतो की सगळ्यासमोर बस बेडवर, नाही नुसती कंबर जाऊन जायचं.
काय करते आता हे?
ती केळेच घडकायचं राहणार चालेल.
जा लवकर.
हो मग हो चला.
शिटी ह्याची शिटी काढ रे जरा, शिटी काढ जरा.
शिटी आहे आगर, शिटी काढू तुझी. बघू आत काय तेवढं उघडते का नाही, गालामुळे उघडत नाही, फाकत नाही लवकर तोंड. <laughs> तोंड आणि ते बघ
काय सांगितलं?
बघ्यासाठी ग. बघू
आत कोणतरी गुणगुणते.
बघू.
चांगलं स्वच्छ पुसा,
हो, यस बॉस.
कुठे घाण राहिली नाही पाहिजे.
Yes boss. अजून काय?
अजून काय नाही, हाच काम नीट करा.
Yes boss. अजून नाही ना?
अजून काय नाही, नाही नाही.
मग गप बसा बरं. माझ्यावर शिकवा.
9:15 वाजले, अजून लादीच पुसतात. माझी 7ला होत होती, 7ला. काय बघा
आज तुम्हाला घरी ठेवलं कशासाठी?
वा
कोण धरलं का?
अरे म्हणून नको बघते खरं म्हणते ना.
अगं मोडलेलं मोडलेलं आहे ग.
नाही, मोड दे, मोड दे, सगळ्याच पिकले, मोड दे,
ठीक आहे, मोडलेलं आहे.
मोड दे.
ही खाल्लेलं आहे, ही टाकून
ने जा घ्या तिथं बघ्या ठेवल का?
इकडं बघू
ने जा घ्या.
ती पुसा लागली अजून लादी.
काय पुसत्या? बरं, मग आज जायला काय हरकत आहे?
पायाचे घाम मग पाय उमटतात हो रगवलेला आधीवर.
पाय घाण झाले का बघू? मग ती बघाय पळवणार हो.
हाय आपण हाय.
आहे की इथं कोणता थांबल की टेन्शन घेऊ नका. लोमान लोड लय होतोय ह्याचं, किमतीपेक्षा तुम्हाला लोड आम्हाला सहन होईना.
आणि इकडे आणि इकडे खा पिकलेले खा पिक
केळाची किंमत नाही तेवढे.
नाही का?
चहा पिऊन होता.
किती आहे त्याला?
कुठं
आता काय बोलणार नाहीत.
तसे तसेच ठेवली असते खाली तर.
ते का पाय उलटत गेले बघ दादा.
कुठं आहे दिसतंय का?
ए पुसलं की मी ना.
शे दिसा पाय होतं, आता पासून काय उपयोग.
तशीच ठेवली असते तर काटण्यापेक्षा.
तुम्ही आला नाही म्हणून तुमचं काम आहे ना.
परत कशी काढणार?
ती का तसं मोडून घ्यायची खाली.
हे बघा
केळं ना, तसे ठेवा, माझं काय म्हणणं नाही.
बाई काढा, बाई काढा.
नाही
ए एकामेका जरा ऐकून घ्या की थोडं.
तुम्हाला म्हणतात बघा.
ए दादा
शंभू करायचा बघ, शंभू.
पडलं काय तुमच्या अंगात कळ बारीक.
मग ह्याच्यातनं काय सांगायचं नाही.
bagheeraचं जेवण होत आलेलं आहे. आज थोडी रेस्ट. ऊन कसं आहे भयंकर, खुर्ची पण तापते, मग तिथं तर वेगळीच अवस्था होत्या, काय करणार तर ऊन बघू शकता, अजून खतरनाक ऊन झालेलं आहे आज. आज काय 2-3 दिवस झालं खतरनाक ऊन आहे. चला झालेला आहे, उरकलेलं आहे, फ्रेश झालेला आहे आता गडी खाऊन टमटमीत सुटसुटीत झालेला आहे. <laughs> लाल पट्टा शोभून दिसते काळ्यावर, काळ्यावर लाल पट्टा. काळू आहे काळू आमचा. चलो चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.